आज होणार पैशांचा पाऊस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार. आज ऐंशी लाख पात्र महिलांच्या खात्यावर पैसे वाटप केले जाणार आहेत. काही महिलांच्या खात्यावर नऊ हजार सहाशे तर काही महिलांच्या खात्यावर एकवीसशे अधिक एकवीसशे असे मिळून बेचाळीसशे रुपये आज वाटप केले जाणार आहेत. परंतु फक्त ऐंशी लाख निवडक महिलाच असणार आहेत. यामध्ये तुम्ही जर पात्र आहात का नाही ते देखील आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि आताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु त्याच्या अगोदर तुम्ही चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर. आत्ताची सर्वात मोठी अपडेट, लाडकी बहिणींना आज पैसे वाटप होणार, परंतु फक्त निवडक बहिणींनाच, सरसकट पैसे वाटले जाणार नाहीत. यामध्ये दहा जिल्ह्यांची यादी आलेली आहे. या दहा जिल्ह्यामध्येच पैसे अगोदर वाटले जाणार आहेत, त्याच्यानंतर निवडक महिला असणार आहेत, सरसकट कधीच वाटले जाणार नाहीत. आता नेमकं कोणते असणार, तुमचे नाव त्यामध्ये असणार की नाही, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. सर्वात अगोदर म्हणजे सोबतच महिलांना तीन मोठे गिफ्ट देखील मिळणार आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून. आता हे तीन मोठे गिफ्ट कशामुळे भेटणार आहेत, तर महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भरभरून मतदान केल्यामुळे महिलांसाठी स्पेशल तीन गिफ्टचे नियोजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेले आहे, तेच आपण पाहणार आहोत. तसेच अत्यंत महत्त्वपूर्ण तारखा देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत आणि त्या दहा जिल्ह्यात नेमकं कोणते आहे ते देखील आपण लगेच पाहूया. सर्वात प्रथम म्हणजे आठ बँकांना तातडीचे आदेश दिलेले आहेत, पैसे वाटप करून टाकावेच लागणार आहे त्यांना. जर त्या बँकांनी पैसे वाटप केले नाही तर त्या बँकांवर सक्त कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे तुम्हा तुमचे जर या आठ बँकेत अकाउंट असेल तर तुम्हाला आज पैसे आल्याशिवाय राहणार नाहीत. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे मित्रांनो, आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. त्यामुळे आता टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही, चिंता घेण्याची काहीच गरज नाही. आजपासून महिलांना पैसे वाटप होणार. आता सर्वात प्रथम म्हणजे कोणत्या महिलांना पैसे वाटप होणार, तर हे पहा. सर्वात अगोदर म्हणजे तीन निकष यामध्ये दिलेले आहेत, पहिला निकष, दुसरा आणि तिसरा. तर या तीन गोष्टीमध्ये जर तुमचे ओके असेल गोष्टी तरच तुम्हाला पैसे भेटणार आहेत. पहिली गोष्ट आहे जी की सर्वांना माहिती आहे आणि आपल्या सबस्क्रायबर्सला तर सर्वात अगोदर माहिती आहे, आधार कार्ड बँकेला लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे आणि ते तुमचे शंभर टक्के आहे देखील. त्याच्यानंतर तिसरी आणि चौथी तर अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट आहे जी की अजूनपर्यंत पन्नास साठ टक्के महिलांना माहितीसुद्धा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे बँकेचे खाते ॲक्टिव्ह असायला पाहिजे. भरपूर दिवस झाले बँकेचे चक्कर मारले नाही किंवा पैसे टाकले नाहीत किंवा काढले नाहीत असे असेल तर बँकेचे खाते डिॲक्टिवेट केले जाते किंवा अकाउंटवर होल्ड केला जातो. त्यामुळे तुमचे खाते नेमकं ॲक्टिव्ह आहे की नाही ते देखील तुम्ही एकदा बँकेत जाऊन चौकशी करायलाच पाहिजे. तिसरी आणि च चौथी महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे त्या महिलांना पैसे भेटणार आहेत ज्या महिला या तिसऱ्या आणि चौथ्या गोष्टीच्यामध्ये पात्र ठरणार आहेत. तिसरी महत्त्वपूर्ण गोष्ट आहे ती म्हणजे तुमचा फॉर्म अप्रूव्ह असून व्यवस्थितरित्या सबमिट असायला पाहिजे. जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह नसेल, पेंडिंगमध्ये असेल किंवा काही अडचण असेल तर मग मात्र तुम्हाला एक रुपयासुद्धा भेटणार नाही किंवा आतापर्यंत भेटलासुद्धा नसेल. चौथी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट ती म्हणजे चौथी गोष्ट असणार आहे मित्रांनो, जी की नव्वद टक्के जवळपास महिलांना अजूनही माहिती नाही. जर तुम्ही इतर योजनेचा लाभार्थी महिला असाल, संजय गांधी झाले किंवा दुसऱ्या इतर योजना, श्रावणबाळ किंवा इतर कोणत्या योजना असेल त्या योजनेचे लाभार्थी असाल आणि तुम्हाला त्या योजनेच्या अंतर्गत एक हजार पाचशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त जर भेटत असतील तर तुम्ही लाडकी बहीण योजनेतून वगळल्या गेलेल्या आहात. जवळपास चाळीस ते पन्नास लाख महिला योजनेतून बाहेर काढलेल्या आहेत, ज्या महिला डबल डबल योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामुळे इथून पुढचे येणारे एकवीसशे अधिक एकवीसशे म्हणजे बेचाळीसशे रुपये फक्त निवडक महिलांनाच भेटणार आहेत. एकवीसशे अधिक एकवीसशे म्हणजे चार हजार दोनशे रुपये फक्त निवडक महिलांनाच भेटणार आहेत. त्यामध्ये अशा महिला असणार आहेत ज्या महिला फक्त एकाच योजनेचा लाभ घेत आहेत आणि कुठल्याही इतर योजनेचा लाभ घेत नाही. संजय गांधी असेल किंवा असेल दुसरी योजना असेल, त्याचे स्टेटस देखील तुम्ही तुम्ही जिथे फॉर्म भरला आहे ते जाऊन चेक करू शकता, आपला फॉर्मला काही अडचण आली का नाही. आतापर्यंत पैसे का भेटले नाहीत हा देखील महिलांचा प्रचंड मोठा प्रश्न होता. पुढे आपण दहा बँका आणि इतर गोष्टी पाहणारच आहोत, परंतु त्याच्या अगोदर आतापर्यंत पैसे भेटले नाहीत त्यामुळे तुमचे हेच कारण असणार आहे. तुम्ही जर फॉर्म व्यवस्थित भरला नसेल, अपलोड नसेल किंवा सर पेंडिंग असेल किंवा रिचेक आले असेल त्या त्यामुळे तुम्हाला आतापर्यंत पैसे आले नाहीत किंवा काही महिलांनी फॉर्म जे आहे ते भरपूर उशिरा भे भरले होते, काही महिलांनी तर पार ऑक्टोबरमध्ये सुद्धा फॉर्म भरलेले आहेत, तशा महिलांना देखील पैसे आलेले नाहीत. म्हणजे आचारसंहिता होती त्यामुळे थोडा प्रॉब्लेम नक्कीच झालेला आहे, परंतु आता टेन्शन घेण्याची गरज नाही. आता राहिलेले थकीत हप्ते देखील नवीन तारखा ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. सव्वा अधिक सातवा हप्त्याची तारीख देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केलेली आहे आणि त्यामुळेच ही अपडेट आपण यूट्यूबवर सर्वात अगोदर घेऊन आलो, त्याबद्दल एक लाईक तर व्हिडिओला शंभर टक्के बनतच आहे मित्रांनो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेले आहे सत्तावीस ते तीस नोव्हेंबरपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे वाटप झालेच पाहिजेत, अशा प्रकारचे आदेश बँकांना देण्यात आलेले आहेत. त्या बँका नेमकं कोणत्या आहेत, त्या एकूण महिलांना रक्कम किती भेटणार, तर जी तुम्हाला सर्वांना अगोदर माहिती आहे एकवीसशे अधिक एकवीसशे अडीच हजार रुपये अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत भेटणार आहेत. ते देखील आपण पुढे जाणून घेऊया कशा पद्धतीने प्राप्त करायचे. परंतु ज्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहता ते आठ बँका खाते तयार राहा. या जर आठ बँकेत खाते असेल तर मग मात्र पैसे भेटण्यास कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला येणार नाही. यामध्ये सर्वात प्रत्ये प्र पहिली आणि सर्वांची महत्त्वपूर्ण बँक आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँक, आपली सर्वांची आवडती आणि महत्त्वपूर्ण बँक, पोस्टाची बँक. त्याच्यानंतर दुसरी बँक आहे S B I, State Bank of India. त्याच्यानंतर तिसरी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. त्याच्यानंतर चौथी बँक आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया. त्याच्यानंतर पंजाब नॅशनल बँक आहे, युनियन बँक आणि I D F C first bank आहे. अशा प्रकारच्या आठ ते दहा बँक आहेत मित्रांनो. या आठ ते दहा बँकेत जर खाते असेल तर त्या बँकेमध्ये पैसे जे आहेत ते लव सर्वात लवकर येतात. आता नेमकं जिल्हे कोणते राहिले किंवा हे पहा, बँक जर असेल ओके तर पैसे तुम्हाला शंभर टक्के भेटणार, त्यात काहीच अडचण नाही. आता जिल्हे नेमकं राहिले कोणते आणि ऐ पंच्याऐंशी लाख कोणत्या महिला असणार आहेत किंवा ऐंशी लाख कोणत्या महिला असणार आहेत ज्या की महिलांना आज पैसे वाटप केले जाणार आहेत. तर यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण आणि मोठे जिल्हेच राहिलेले आहेत मित्रांनो. आतापर्यंत ज्या जिल्ह्यामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के महिलांना एक रुपयासुद्धा भेटलेला नाही. परंतु टेन्शन घेऊ नका, ही अपडेट फक्त तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मी. याच जिल्ह्यात आज सर्वात अगोदर पैसे वाटप होणार आहेत. हे पहा, महाराष्ट्राचे एकूण तीन भाग आपण म्हणू शकतो किंवा ह्या स्क्रीनमध्ये स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता. हे तीन कप्पे जे आहेत ते मी केलेले आहेत. हे तीन कप्पे कशासाठी केलेले आहेत तर हे पहिल्या कप्पामध्ये तुम्ही पाहू शकता हा असा प्रदेश आहे, या ठिकाणी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के महिला राहिलेल्या आहेत. सर्वात प्रथम आणि मोठे ठिकाण आहे ते म्हणजे पुणे. पुण्याच्या या ठिकाणी महिलांना आतापर्यंत भरपूर पैसे आलेले नाहीत, कमी प्रमाणात पैसे आलेले आहे. त्याच्यानंतर रायगड आहे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि छत्रपती संभाजीनगर. तर या जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत भरपूर महिला पैसे वाटप करण्याच्या राहिलेले आहेत आणि अशाच महिलांना सर्वात अगोदर म्हणजे आजपासून पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वपूर्ण जिल्हे म्हणजे दोन नंबरचे जिल्हे आहेत मित्रांनो. बीड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, धाराशिव असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, अकोला अकोला असेल. तर या जिल्ह्यामध्ये देखील चाळीस ते पन्नास टक्के महिला राहिलेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्यानंतर लगेच या महिलांना देखील पैसे प्राप्त होणार आहेत. आणि इकडे जर दहा वीस टक्के महिला राहिल्या असतील, भंडारा असेल किंवा वर्धा असेल, तर या ठिकाणी देखील महिलांना लवकरात लवकर पैसे वाटप केले जाणार आहेत. आणि बहिणीसाठी जर मोठा आणि दिवाळीचं गिफ्ट बनवू शकता किंवा तुम्ही मतदान केल्याबद्दल तुम्हाला गिफ्ट देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक नवीन योजना लवकरच अंमलात येणार आहे. ला लाडकी बहीण योजना, सिलाई मशीन योजना अशा प्रकारची योजना लवकरच अंमलात येणार आहे. या योजनेचे तुम्ही फॉर्म भरले असतील, परंतु आतापर्यंत अजूनपर्यंत तुमच्या तुम्हाला लाड लाडकी बहीण योजनेच्या नंतर या पैसे जे आहेत ते भेटले नसतील किंवा सिलाई मशीनचे पैसे तर नाहीच नाही, सिलाई मशीनसुद्धा भेटली नसणार आहे. त्यामुळे आता टेन्शन घेऊ नका, आता परत एकदा फॉर्म सुटणार आहेत आणि अत्यंत महत्त्वपूर्ण फॉर्म असणार आहेत हे. आणि हे फॉर्म कधी सुटणार, कधी तारीख असणार ते देखील तुम्हाला लगेच सांगून टाकतो. या नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत या शिलाई मशीनचे फॉर्म जे आहेत ते सुटले जाणार आहेत आणि फॉर्म सुटल्याच्यानंतर सर्वात अगोदर अपडेट फक्त आपणच घेऊन येणार आहोत. त्यामुळे देखील एक लाईक बनतच आहे व्हिडिओला. सर्वात प्रथम म्हणजे फॉर्म सुटल्याच्यानंतर दोन हजार चारशे प्रत महिलांना प्रत्येक जिल्ह्यातून दोन हजार चारशे महिलांना शिलाई मशीन वाटप केली जाऊ शकते अशी आपल्याला अपडेट आलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर ज्या महिला अर्ज करतील त्याच महिलांना शिलाई मशीन भेटणार आहे. चॅनलवर नवीन असाल ना सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, कारण की अपडेट आल्याच्यानंतर भरपूर उशीर होतो तुम्हाला माहिती पोहोचेपर्यंत आणि तोपर्यंत अर्ज भरून गेलेले असतात महिलांना. त्यामुळे लवकरच शिलाई मशीन जी आहे ती वाटप केली जाणार आहे. परंतु निवडक महिला असणार आहेत, ज्या महिलांचे नाव लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये आहे त्या महिला इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेत नाहीत किंवा त्या महिलांचे सर्व आधार कार्ड ओके आहे, सर्व गोष्टी क्लिअर आहेत, अशाच महिलांना सिलाई मशीन जी आहे ती वाटप केली जाणार आहे. यामध्ये काही महिला तर सुरुवातीपासूनच तुम्हाला सुरुवातीला सांगितले पंचेचाळीस ते पन्नास लाख महिला योजनेतून बाहेर पडलेल्या आहेत. अतिशय वाईट गोष्ट आहे मित्रांनो, कारण की त्यांनी इतर दोन योजनेचा लाभ घेतला होता आणि लाडकी बहीण योजनेचा देखील जवळपास साडेसात हजारांचा लाभ त्या महिलांनी जरी घेतला असेल तरी आता त्यांच्याकडून पैसे वसुली होणार का? तर हे पहा, सरकार देणार आहे घेणार नाही हे स्पष्टरित्या त्यांचं मत आहे. त्यामुळे तुम्हाला पैसे वसुली तर नाही, परंतु इथून पुढे येणारे जे हप्ते असतील, आता मोठा हप्ता येणार आहे एकवीसशे अधिक एकवीसशे रुपयाचा, म्हणजे एकूण तुम्हाला पैसे येणार आहेत एकवीसशे अधिक एकवीसशे चार हजार दोनशे रुपये तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट होणार आहेत. त्यामुळे तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, काळजी करायची नाही, फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की दररोज नवीन अपडेट येतात सर्वात अगोदर आणि सर्वात पहिल्या क्षणी आपण तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचत असतो आणि आतापर्यंतही पोहोचवले आहे. ज्या दिवशी लाडकी बहीण योजना सर्वात अगोदर सुरू झाली त्या दिवशीपासून ते आजपर्यंत आजचा दिवस आहे तो प्रत्येक दिवशी नवीन अपडेट आणि प्रत्येक दिवशी ओरिजिनल अपडेट फक्त आणि फक्त Job Update Marathi याच यूट्यूब चॅनलवर तुम्हाला भेटणार आहे. अशाच प्रकारचा तुमचे प्रेम आपल्यावर राहू द्या. लवकरच आपण हंड्रेड के सबस्क्रायबर टच करणार आहोत आणि आपलं सिल्वर सिल्वर प्ले बटन देखील लवकरच येणार आहे. फक्त तुम्ही सपोर्ट करा आणि व्हिडिओ जर पाहत असाल कंटिन्यू आपले रेग्युलर तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. अत्यंत फ्रीमध्ये आहे, कुठल्याच प्रकारचे पैसे लागत नाहीत किंवा कुठल्याच प्रकारचा चार्जेस जे आहे ते आपण घेत नाहीत. आणि आपल्या सबस्क्रायबर्सनी आता जवळपास साडेसात हजार रुपये सब आपल्या सबस्क्रायबर्सला आतापर्यंत भेटून गेलेले आहेत, कारण की त्यांनी आपली सुरुवातीपासून गोष्ट जी आहे ते फॉलो केलेली आहे किंवा सुरुवातीपासून आपण जे सांगतो ते व्यवस्थित ते ऐकलेलं आहे, समजून घेतलेलं आहे आणि त्याचा अंमलात वापर देखील केलेला आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, तुमच्यासाठी आपण सदैव तत्पर आहोत. Only on Job Update Marathi. धन्यवाद.